आंबेगाव तालुक्याला ज्यावेळी शिरूर तालुक्यातील बेचाळीस गावं जोडली गेली त्यावेळी या गावांमध्ये विकास होईल की नाही असा प्रश्न येथील नागरिकांना पडला होता. मात्र येत्या पंधरा वर्षात शिरूर तालुक्यातील बेचाळीस गावांना मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम केलं आहे. यापुढील काळामध्ये देखील या गावांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी काम करणार आहे, असे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी म्हटलंय. मंगळवारी एक ऑक्टोबर रोजी करंदी तालुका शिरूर इथे विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि लोकार्पण कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये एक ऑक्टोबर रोजी केंदूर येथील थिटेवाडी, वलीबाबा दर्गा, पाचवड, जांभळावस्ती, महादेववाडी, करंदी इथे सोळा कोटी सव्वीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झालाय.
खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला यायला पाहिजे होतं, परंतु त्यावेळेला मी घरामध्येच पडून एक ॲक्सिडेंट झाला, खुबा फ्रॅक्चर झाला, हात फ्रॅक्चर झाला आणि तीन महिने हॉस्पिटलमध्ये राहायला लागलं, एक महिना घरी राहायला लागलं आणि त्यामुळं चार महिने असेच गेल्यामुळे थोड्या भेटीगाठी कमी झाल्या. आपल्यातले काही लोक हॉस्पिटलमध्ये सुद्धा भेटायला आले, पण आता काही तसं काळजी करण्यासारखं काही कारण नाही, कारण राजकारणामध्ये आजारी पडलं तरी लोकांना चालत नाही, तुम्ही आजारी कसं काय पडले. आणि त्यामुळं आज आपली सगळ्यांची भेट झाली. आधीच्या वक्त्यांनी आपल्या भावना मांडलेल्या आहेत, आनंद व्यक्त केलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये ज्या काही परिस्थितीला आपल्याला सामोरं जायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की साधारणतः आता विधानसभेच्या निवडणुकीला पस्तीस चाळीस दिवस राहिले, जास्त काळ राहिला नाही. कधीही आता आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर साधारणतः तेरा नोव्हेंबरला मतदान होईल अशी माहिती अधिकृत नाही परंतु अनधिकृत माहिती ही माझ्याजवळ आहे. आणि त्या निमित्तानं काल दिवसभर रांजणगाव गटामध्ये होतो, आज तुम्हाला भेटायला आलो आणि तुम्ही एक जो विश्वास दिला की तुम्ही काही घाबरू नका, आम्ही आहे सगळे, पण मी घाबरलेलोच नाही. आणि घाबरू तर कोणाला घाबरू, समोरच्या लोकांना, कारण आपण कधी राजकारण करतच नाही. आपण जे करतो ते सगळं समाजकारण असतं आणि विकासाचं कारण असतं. आणि म्हणूनच आज जी एक आनंदाची भावना माझ्या या सगळ्या तरुण सहकाऱ्यांमध्ये, ज्येष्ठ सहकाऱ्यांमध्ये आहे, ती भावना ती त्याच्याचमुळे आहे. कारण असं आहे की शेवटी सरकारमध्ये सुद्धा काही सगळंच आपल्या मनाप्रमाणे होत नसतं, काही कमी जास्त गोष्टी होतात. आता मी जवळजवळ पस्तीस वर्ष झाले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करतोय. त्याच्यातली वीस वर्ष जुन्नर तालुक्यातली चौदा गावं होती आणि त्यांनी देखील असंच भरभरून प्रेम दिलं आणि दरवेळेला मोठं एक मताधिक्य द्यायचं काम केलं. त्यामुळे आजही जुन्नर तालुक्यातले अनेक लोक माझ्याकडे येतात, कामं सांगतात, मी त्यांची कामं करून देतो. कारण एकदा ऋणानुबंध जमले की ते कायम राहतात आणि कायम राहिले पाहिजे. नुसतं आपलं कामापुरता मामा असं काय असायचं काही कारण नाही. आणि गेले पंधरा वर्षसुद्धा तुम्ही सगळ्यांनी जे प्रेम दिलं, सहकार्य दिलं, आशीर्वाद दिला, त्याच्यामुळं मी निश्चितच समाधानी आहे. कारण या सुरुवातीला शिरूर तालुक्यामधल्या या बेचाळीस गावामध्ये लोकांना असं वाटत होतं की आपली बेचाळीस गावं आता आंबेगावकडे जोडली म्हणजे आपल्याला आता काहीच मिळणार नाही. परंतु मी आकड्यानिशी दाखवून देईन की आंबेगावपेक्षा जास्त वाटा मी शिरूरला दिलेला आहे आणि सगळ्या गावांना दिलेला आहे. म्हणजे नुसती जी गावं मतदान करतात त्यांनाच दिला असं नाही, काही गावं थोडी इकडे तिकडे झाली तरी त्याच्याबद्दल काही राग मनात धरायचा नाही. ही भूमिका घेऊन मी काम करत असतो. आता या पस्तीस वर्षामध्ये काही काळ मी आमदार राहिलो. पहिल्या पाच वर्षात सत्तारूढ पक्षाचा आमदार राहिलो, दुसऱ्या पाच वर्षात मी विरोधी पक्षाचा आमदार राहिलो, तिसऱ्या पाच वर्षात मी मंत्री झालो, चौथ्या पाच वर्षात मी मंत्री झालो, पाचव्यांदा मी विधानसभेचा अध्यक्ष झालो, सहाव्यांदा पुन्हा विरोधी पक्षाचा आमदार झालो आणि सातव्यांदा निवडून दिल्यानंतर मी मंत्री झालो, गृहमंत्री झालो. हाताळायला मिळाली, त्याची जबाबदारी माझ्यावर टाकली गेली. आणि आज जरी आपण इथं आपल्या गावापुरतं बोलत असलो, आपण आपल्या तालुक्यापुरतं बोलत असलो, तरी मंत्री म्हणून काम करताना तुम्हाला राज्य समोर ठेवावं लागतं आणि राज्य समोर ठेवून राज्याचा कारभार करावा लागतो, राज्याचे प्रश्न सोडवावे लागतात आणि त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. तुम्ही मला सांगा, आता पस्तीस चाळीस वर्ष आपण जर आपलं सगळं आयुष्य एखाद्या गोष्टीसाठी लावलं असेल तर आपल्यालाही काहीतरी त्याचा त्रास होत असेलच ना. पण तुम्हाला मी सांगतो, माझ्या मनात जी भावना आहे ना, ही भावना ही आहे की मला आमदार आमदार बनण्यासाठी नाही बनायचं, मला आमदार बनायचं ते तुमच्यासाठी, तुमच्या प्रश्न प्रश्नांकरता.
आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम मग काही राहिलेले असले तर काही टीकाकार टीका करतीलही. मी काही टीकेला घाबरतही नाही आणि त्याला उत्तरही देत नाही. त्यामुळं तुम्हाला काय तुमच्या पद्धतीने जायचं असेल तर सुद्धा मी माझ्या पद्धतीने जाणार आहे. आणि त्याच्यामुळंच आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या पक्षातल्या नेते मंडळींच्या बरोबर माझे स्नेहाचे संबंध आहेत. माझे एक पक्ष असा नाही, एका पक्षात असा एक नेता नाही की ज्याचे माझे सलोख्याचे संबंध नाहीत. फोन लावला की त्यांनी तिकडून उचललाच पाहिजे अशा प्रकारचे संबंध त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आता दिवसेंदिवस राजकारणामध्ये सुद्धा घडामोडी घडायला लागलेल्या आहेत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र देशातल्या जनतेने दाखवलं आणि त्याच्या त्याच्या आधी काही जे सुरुवातीला दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला निवडणूक झाली, तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलं, त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार बनलं आणि ते सरकार म्हणून काही दिवस ते सरकार चाललं आणि त्या सरकारमध्ये मला गृहमंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली. राज्यामध्ये कुठे दंगल घडते, मालेगावला दंगल घडते, आपलीच फक्त गावापुरती किंवा तालुक्यापुरती किंवा जिल्ह्यापुरती कामं ही त्या ठिकाणी सगळी पोचत असतात. आणि म्हणून आपल्याला राजकारण जे करायचं आहे ते राज्याचं राजकारण करायचं आहे आणि राज्याचं राजकारण करत असताना आपल्याला सतर्क राहिलं पाहिजे. आता कोणी म्हणत <clears throat> कोणी जर असं म्हणत असेल की हे काम मी केलं, ते काम मी केलं, हे काम यांनी केलं, त्यांनी केलं, म्हणू दे, काय फरक नाही पडत. त्यामुळे शेवटी आपलं काम झालं की नाही हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला आपल्याला माहिती आहे, आमच्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत, पण आता कुठे कुठे आणि कोणाकोणाला त्याचे पुरावे दाखवत बसू. आणि ही शेवटी भारत सरकारच्या निधीतून काम जरी झालं तरी त्याचं एस्टिमेट करणारा हा आपल्या भागाचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हाच असतो. त्याच्याच मार्फत एस्टिमेट जातं, त्याच्याच मार्फत प्रस्ताव पुढे जातो आणि त्याच्याच पाठीमागं मग नंतर त्याला कामाला मंत्रिमंडळामध्ये किंवा इकडं मंजुरी दिल्यानंतर मग ती कामं त्या ठिकाणी पुढे जातात आणि ती कामं आपण पूर्ण करत असतो. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो मी की जसं तुम्ही या पूर्व काळामध्ये प्रेम दिलं तसं भविष्य काळामध्ये सुद्धा तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमचा पाठिंबा हा मला निश्चित मिळेल. तुम्ही एकदा मला आमदार केलं की मग मुंबईचे लोक मला शिर्डीच्या पुढच्या ह्याच्यावर जायला परवानगी देतील आणि ती ती परवानगी त्या ठिकाणी मिळेल आणि त्याचा फायदा हा आपल्याला होईल. बरेच निर्णय सरकारने घेतलेले आहेत. आता सगळे निर्णय मी सांगून वेळ घालवत नाही. महिलांसाठी एक निर्णय घेतला, लाडकी बहीण. आता लाडकी बहीण म्हटलं की प्रत्येकाच्या खिशात म्हणजे खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये येणार. तुमचे झाली की यायला सुरुवात? किती किती जणांचे झाले तर हातवर करा बरं. बाकीच्यांचे हातवर का नाही? हात वर करायला लाजतात, घरातल्यांना कळू नये म्हणून. काय नाही, पंधराशे रुपये काय फार मोठी रक्कम आहे अशातला भाग नाही. किंवा आपण जे इथं बसलेले समजा बागायतदार लोक आहो, आपल्याला काही अडचण नाही. पण जे गरीब लोक आहेत, समजा आता इथं त्या डोंगराच्या कडेला राहणारे जे आदिवासी लोक आहेत, ठाकर लोक आहेत, त्यांना या पंधराशे रुपयाची किंमत खूप मोठी आहे. आणि त्या पंधराशे रुपयामध्ये त्यांचं एक जीवनामध्ये वेगळ्या प्रकारचा आधार मिळेल. भविष्य काळात.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.